आज आपण भन्नाट अशा तुरीच्या डाळीचं वरण बनवणार आहोत. प्रथम मस्त स्वच्छ अशी डाळ धुवून घ्यायची आहे. कुकरला लावायची आहे. त्यामध्ये एक ग्लास पाणी ओतायचं आहे. त्यामध्ये टोमॅटो आणि मिरची टाकायची आहे. त्यामुळे डाळ पूर्ण फिक्की लागत नाही, मस्त अशी तिखट जराशी लागते. मग गॅस चालू करून आपल्याला इथे 3 शिट्ट्या डाळीला द्यायच्या आहेत. डाळ अशी छान मऊसर शिजते. बघा इथे मस्त डाळ अशी शिजलेली आहे. त्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकलं आहे. बघा असं फेटलं की तुम्हाला लक्षात येईल की डाळ आपल्याला दिसतसुद्धा नाही आहे, म्हणजे इतकी छान ती शिजली जाते. 2 पळी तेल टाकायचं आहे आणि छान असं गरम होऊन द्यायचं आहे. गरम झालं की म्हणजे फोडणी द्यायला म्हणजे मस्त असा तडका डाळीला मिळतो. बघा थोडं तेल गरम झालं की आता आपल्याला त्यामध्ये जिरं टाकायचे आहे. जिरेही तडतडू द्यायचे आहेत छान असे मस्त. जिरं असे छान भाजले की त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. हे थोडे थोडेच टाकायचं आहे, आपल्याला जास्त प्रमाण ठेवायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आहे. थोडा कढीपत्ता टाकायचा आहे, 2-3 पानं असली तरी पुरेशी आहेत कढीपत्त्याची. हे आहारात जाणं खूप महत्त्वाचे आहेत ही पदार्थ. त्याच्यानंतर आपला लसूण छान असा ठेचून मस्त फ्राय करायचा, फार छान सुगंध येतो डाळीला त्यामध्ये. आणि कोथिंबीर टाकल्यावरती वा मस्तच एकदम भारी, त्याचा रंगही चेंज होतो आणि कोथिंबीरीचा फ्लेवरही छान येतो डाळीला. खूप सुंदर अशी डाळ लागते आणि मुलांना तर फार आवडते ही डाळ. घट्टही करू शकतो आपण त्याला, थोडीशी पातळही करू शकतो. उकळल्यानंतर थोडी डाळ अशी सुंदर त्याचा सुगंध घरभर सुटतो की आज आपण वरण बनवलेलं आहे तुरीचं. सुरुवातीला जेव्हा आपण तुरीची डाळ घेतो ना, त्यामध्ये थोडीशी किंचित मुगाची डाळ टाकली ना तर वरण अजूनच भारी लागतं, एकदम मस्त होऊन जातं. थोडी त्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आली की छान बंद करून ठेवायचा गॅस. मस्त अशी डाळ झालेली आहे आणि भातासोबत डाळ.